नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas M2T by KD sir. Thumbnail तर तुम्ही बघितलं असेल, ताका मिका नावाचे माणसं एकमेकांना भेटतात, गपचूप भेटतात असं नसतं, कधी भेटतात? ताका मिका एकमेकांना कधी भेटतात? तास काटा आणि मिनिट काटा एकमेकांना कधी भेटतात, हे प्रश्न आपण बघतोय. तुम्हाला सांगतो मी, समजा एक तासाचं अंतर आहे. किती तासाचं? एक तासाचं. एक तासाचं जर अंतर असेल तर ते एकमेकांना एकदा भेटतात. प्रश्न काय विचारला मी, ते केव्हा भेटतात, इथून आपली सुरुवात आहे. आता बघा पहिला प्रश्न, हा समजा इथं प्रश्न लिहिला मी, काय लिहिला सर? 2 ते 3चा टायमिंग घ्या पद्धतशीर, बरोबर. म्हणजे प्रश्न काय आहे तो पेपरला, 2 ते 3च्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा एकमेकांना केव्हा भेटतील? 2 ते 3च्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा एकमेकांना केव्हा ओलांडतील? 2 ते 3च्या दरम्यान तास काटा व मिनिट काट्यात 0 अंशाचा कोन केव्हा असेल? 2 ते 3च्या दरम्यान तास काटा मिनिट काटा एका सरळ रेषेत परंतु विरुद्ध कधी नसणार. हे सगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहे ना, उगं इकडून तिकडं फिरवणं आहे, टेन्शन नाही. फक्त आपल्याला काय करायचंय, एक घड्याळ इथं काढायची. घड्याळ कशी काढायची बघा. आता 2 ते 3चा टायमिंग आहे, 12 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. मग आता इथं 2 वाजवतो मी. प्रश्न कळाला का सगळ्यांना की घड्याळामध्ये घड्याळ घ्यायची हातात, तिच्यात 2 वाजल्यापासून तिच्यावर नजर ठेवायची आणि जेव्हा हे तास काटा आणि मिनिट काटा एकमेकाच्या अंगावर म्हणजे असे भेटतील, असे जेव्हा दिसतील, तो टायमिंग कोणता, हा प्रकारचा प्रश्न आहे. पटला प्रश्न? पटला प्रश्न? ओके. मग समजून घ्या. मला एक सांगा, जर इथलं कोणीही अंतर जर काढायचं, समजा ही बंद घड्याळ आहे, ही घड्याळ आपण कितीला चालू केली? 2ला. सर 2लाच काऊन चालू केली, 3ला करा ना. अरे बाबा 2 ते 3च्या दरम्यान म्हणता ना ते. काही नमुने असे सर 2 ते 3, मग दुपारचे का रात्रीचे? रात्रीचे रो का दुपारचे रो, टेन्शन नाही, फक्त तो एक घंटाच महत्वाचा आहे आपल्याला. क्लिअर? मग आता मला सांगा, इथं बघा, हे 12 पासून 1 पर्यंत हे 30 अंश आहे आणि इथं हे 30 अंश आहे, बरोबर आहे. म्हणजे एका पार्टमध्ये 30 अंश राहते ना, मग दोन पार्टमध्ये किती अंश झाले? 60 अंश.
हे पटलं? किती अंश झाले? 60 अंश. हे पटलं सगळ्याला? किती अंश झाले? 60 अंश. मग एकमेकांना भेटणे म्हणजे काय? तर हा जो मिनिट काटा आहे या तास काट्याला आलिंगन द्यायला जाणार आहे, पण त्या दोघांमध्ये कितीचा फासला आहे, त्या दोघांमध्ये कितीचं अंतर आहे, तर ते 60 अंशाचं अंतर आहे. मिनिट काट्याला तास काट्याला भेटण्याची खूप इच्छा आहे, पण त्याची इच्छा कधी पूर्ण होणार रे भाऊ? जेव्हा 60 अंश कंप्लीट करील. 60 अंश कंप्लीट झाले रे झाले तर ते एकमेकांना आलिंगन देतील. इतकं सिंपल आहे, इतकं सिंपल आहे, बरोबर. मग आपण काय काढतोय? आपण काय काढतोय? वेळ. काय काढतोय? वेळ. मग इथं लिहायचं वेळ बरोबर अंतर भागिले वेग. सूत्र पाठ आहे सगळ्यांना. वेळ बरोबर अंतर भागिले वेग, हे सूत्र पाठ आहे सगळ्यांना. अंतर किती आहे हे इथं किती अंश? 60 अंश. आता बघा अंतर 60 अंश लिहून घेतलं. आता तुम्ही म्हणशाल सर अंतर तर आम्ही किलोमीटरमध्ये पाहिलं, मीटरमध्ये पाहिलं, त्याच्यानंतर सेंटीमीटरमध्ये पाहिलं, हे डिग्रीवालं काय अंतर आहे? तर 60 डिग्री हेही एक अंतर आहे, फक्त त्या अंतराची कॅटेगरी काय? कोनीय अंतर आहे. कोणतं अंतर आहे? कोनीय अंतर. हे पटलं का? मग 60 अंशाचं अंतर पार करायचं मिनिट काट्याला. क्लिअर आहे? मग घड्याळाचा पार्ट 1 जेव्हा आपण बघितला डिटेल कन्सेप्टमध्ये, मिनिट काटा काय म्हणतो भाऊ मी 6 अंशानं पळतो, तास काटा काय म्हणतो भाऊ मी अर्ध्या अंशानं पळतो. म्हणजे मिनिट काटा जर 6 अंश पुढे गेला तर तास काटा पण अर्धा अंश पुढे जाणार. Yes or no? Yes. म्हणजे याचा अर्थ काय, हा जो वेग आहे, हा जो वेग आहे हा दोघांचा आहे, ज्याला म्हणतात सापेक्ष चाल. ती आपण त्या दिवशी काढली, 6 अंश वजा 1/2 अंश, याचं उत्तर येतं 11/2 अंश. बरोबर आहे का? हे उत्तर काढलं की नाही त्या दिवशी? मग आता जो वेग तुम्हाला घ्यायचा आहे तो वेग नुसतं मिनिट काट्यात घ्यावं लागेल का? नाही. नुसता तास काट्यात घ्यावं लागेल का? नाही. वेग हा दोघांचा घ्यावा लागेल, ज्याला म्हणतात सापेक्ष चाल, जी आहे 11/2. इथं लिहून घ्या 11/2. पटलं का? मग आता 60चं काय होणार? 60 जशाल तसा, हे 11/2 वर जाऊन काय होणार? उलटे, म्हणजे गुणिले 2/11, गुणिले 2/11. मग 60ने 2ला गुणलं, साईन 2 12, 120 छेद किती? 11. बरोबर, 120 छेद 11. मग आता काय करायचं? 11 1 11, 11 1 11, उरला किती? 1. मग एकाने शून्याला सोबत घेतलं, एकाने शून्याला सोबत घेतलं, करेक्ट आहे. मग काय होणार? 11 0 0.
बरोबर. बाकी उरली 10, पोटात रेष 10 वर ठेवा, खाली 11 लिहा मिनिट. म्हणजे याचा अर्थ काय, घड्याळ चालू केली सर आपण 2 वाजता आणि त्यांना जर भेटायचं एकमेकांना तर त्यांना कितीचा अवधी लागतोय? 10.10/11 मिनिट. 10.10/11 मिनिट. पण किती वाजल्यानंतर? 2 वाजल्यानंतर. म्हणजे उत्तर काय येणार? 2 वाजून 10.10/11 मिनिट. पटलं का? पटलं का? Yes or no? Yes, clear आहे. मग प्रश्न काय येतो? प्रश्न हाच येतो फक्त, तुम्हाला कोणता तरी एक टायमिंग देणार, 2 ते 3 देणार, 3 ते 4 देणार, 5 ते 6 देणार, काही देणार. क्लिअर आहे? मग आता चला पुढचा एक टायमिंग घेऊ आपण. मग आता काय घेतो दुसरा प्रश्न पहा, मी दुसरा प्रश्न घेतो मी 4 ते 5चा. 4 ते 5चा. चला घड्याळ काढू. 12 6 3 9 10 11 8 7 5 4 2 1. करेक्ट. किती ते किती? 4 ते 5. किती ते किती? 4 ते 5. करेक्ट आहे. मग 4 ते 5 म्हणजे याचा अर्थ काय सर? 4 ते 5 म्हणजे आता किती तुकडे झाले? 1, दुसरा, तिसरा, चौथा. एका तुकड्यात किती? 30 अंश. म्हणजे हे किती झाले? 120 अंश. किती अंश झाले? 120 अंश. याचा अर्थ काय की सर मिनिट काट्याला तास काट्याला भेटण्याची इच्छा आहे, पण त्याच्यामध्ये 120 अंशाचं अंतर आहे, त्याला ते पार करावं लागल. मग लिहा बरं सूत्र, वेळ बरोबर, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. करेक्ट आहे का? किती अंतर? अंतर 120, वेग किती? 11/2, बरोबर आहे. मग 11/2 वर जाऊन उलट होणार 2/11, 120 गुणिले 2/11, करेक्ट. मग 120 आणि 2 यांचा गुणाकार किती येणार? 240 छेद 11. मग 240ला 11 न भागलं, 11 एका 11, 11 2 22, उरले 2, दोनानं शून्याला सोबत घेतलं, परत 11 एका 11, पोटात रेष. 20 11 गेले रे, 20 11 गेले, 20 11 गेले, 9 9, मग 9 90, 11 8 88.
खाली 11, म्हणजे 21.8/11. किती वाजून, इथं लिहायचं 4 वाजून 21.8/11 मिनिट. हा जेव्हा वेळ होईल का, हा जेव्हा वेळ होईल का घड्याळात, तेव्हा ते एकमेकांना भेटणार आहे. म्हणजे एकदम रँडमली आपल्या साध्या भाषेत याचा अर्थ काय, 4 वाजून 21 मिनिटाच्या आसपास ते भेटतात. तुमच्या घड्याळात 4 वाजून 21 मिनिटं दिसले रे दिसले की ते तुम्हाला भेटताना दिसतील, ते तुम्हाला भेटताना दिसतील. पटतंय? पटतंय सगळ्याला? म्हणजे 4 वाजून 21 पूर्णांक किती 8/11 मिनिट. क्लिअर आहे? बरं, कसं आलं ते? 240ला 11 भागला, 11 2 22, उरले 2, 11 1 11, उरले 9, 9 8 90, 11 8 88, 21.8/11. हे पटलं का? हे पटलं का? डिटेलमध्ये आहे बरं का, डिटेलमध्ये. मग आता सर शॉर्टकट सांगा ना काही. तर आता शॉर्टकट सांगण्याआधी मला एक सांगा की आपल्याला महत्त्वाचं हे अंतर, पहिला प्रश्न परत आलो हा त्याच्यावर आपण, महत्त्वाचं हे अंतर, हे अंतर किती इथे 60, किती इथे 60, करेक्ट आहे. कुठून आलं ते 60? 60 कुठून आलं? 60 आलं ते मागची वेळ किती होती? 2 ते 3 ना, म्हणजे मागची वेळ बरं का 2 आणि गुणिले त्याला 30, झालं 60 आलं. 30 दोन आलं का 60? 2 ते 3च्या दरम्यान विचारलं तर मागची वेळ किती आहे, म्हणजे 2 ते 3च्या आधी 2 वाजते ना, मग दोनाला किती गुणलं? 30 न. दोनाला किती गुणलं? 30 न. पटतंय? तसंच इथं बघा 120 आलं की नाही अंतर? 120 आलं. मागची वेळ किती आहे? 4 आहे. किती आहे? 4 आहे. करेक्ट आहे का? म्हणजे मागची वेळ 4 आणि त्याला 30 न गुणा, आले की 120? आले की नाही आले? आले की नाही आले? आले. मग आता शॉर्टकट काय? शॉर्टकट काय? शॉर्टकट हा आहे की या प्रकारचं उत्तर जर तुम्हाला काढायचं तर सरळ जो वेळ तुमचा येणार आहे तो असणार आहे 30h गुणिले 2/11. मग 30ने 2ला गुणला, आता डायरेक्ट शॉर्टकट सांगतो हा, 60h भागिले 11 ही झाली वेळ, बरोबर आहे. एच म्हणजेच काय? एच म्हणजे आधीची वेळ, आधीची वेळ. सूत्र काय मग? 60 एच भागिले 11, 60 एच भागिले 11. चला आता एक उदाहरण सोडवू आपण या सूत्रानुसार. पहा बरं जमतं का? बरं, मागचे उदाहरण तुम्ही क्रॉस चेक करून घ्यायचे सूत्रानुसार. हा, मागचं मी डिटेलमध्ये सांगितलं. आता आपण जे सोडवतोय प्रश्न कितवा? तिसरा, 5 ते 6 बरं का. म्हणजे प्रश्न कसा येईल परीक्षेत? 5 ते 6च्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा एकमेकांना कधी भेटतील? करेक्ट आहे. मग चला आता घड्याळ वगैरे काहीच काढत नाही मी, हा सूत्र लिहितोय. काय सूत्र? वेळ बरोबर 60 एच भागिले 11. मग एचची किंमत किती आहे? 5, म्हणजेच 60 गुणिले 5 भागिले 11. मग 60ला 5 न गुणलं 6 पंचे 30, किती झाले? 300. 300 भागिले 11. मग 300ला 11 न भाग द्या, 11 एका 11, 11 दुना 22, 30 22 गेला 8, 8चे झाले 80, 11 साती 77, 80 मधनं 77 गेले, बाकी उरली 3, पोटात रेष 3, म्हणजेच काय 27.3 छेद 11 मिनिट, 27.3 छेद 11 मिनिट. क्लिअर आहे? पटतंय? Yes or no? Yes. म्हणजे याचा अर्थ हा किती वाजून? 5 वाजून 27.3 छेद 11 मिनिट. क्लिअर आहे? मग काय सूत्र? 60 एच भागिले 11. काय सूत्र? 60 एच भागिले 11. क्लिअर? परत एक उदाहरण पहा, याचं उत्तर आलं 27.3 छेद 11. सर नाही आम्हाला घड्याळीनुसार सांगा, तर चला एक घड्याळ काढतो. किती वाजले घड्याळात? 5. किती वाजलेत? 5. मग याचा अर्थ किती पार्ट झाले? 5. म्हणजे किती अंश? 150 अंश. किती अंश? 150 अंश. म्हणजे 150 अंश कोणाला पार करायचं? मिनिट काट्याला. आणि तेच केलं आपण बघा, 60 गुणिले 5, 60 गुणिले 5. मग तू म्हणशाल सर 150 नाही ते तर 300 दिसतंय. तसं नाही, 30 एच ना ते, 30 एच गुणिले 2 छेद 11 म्हणजेच काय की भलेही हे 150 पण वरती 2 जाणार आहे ना ते, 150 गुणिले 2 छेद 11 म्हणून ते 300 छेद 11. उत्तर काय आता बिलकुल तसंच येतं. मग सूत्र काय सरळ? 60 एच छेद 11. काय? 60 एच छेद 11. पटलं? 3 उदाहरणं घेतले, डोक्यातच गेले असेल माहिती मला. पुढचं उदाहरण जे एकदम फटाफटा करायचं आपल्याला आणि त्याच्या पुढचं डायरेक्ट तुम्हाला सोडवायला देणार आहे. चला टायमिंग आहे, टायमिंग आहे, टायमिंग आहे 10 ते 11.
चलो खतम करो सर. सूत्र आहे 60 एच भागिले 11. चलो 60 एच भागिले 11, 60 गुणिले एचची किंमत 10, कारण एच म्हणजे मागची वेळ असते बरं का, मागची वेळ भागिले 11. 60 गुणिले 10 किती? 600 भागिले 11. मग 600ला 11 ना भागा, 11 एका 11, 11 पाची 55, उरले 5, 5चे 50, 11 चौक 44, उरले 6, 54, बाकी इथं 6 छेद 11 काय मिनिट. 54.6 छेद 11 मिनिट. म्हणजे याचा अर्थ किती वाजून 10 ते 11 म्हणले ना ते, म्हणजे येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर सर 10 वाजून 54.6 छेद 11 मिनिट. क्लिअर आहे? क्लिअर आहे? क्लिअर आहे? कोणाला काही डाऊट आहे का? डाऊट आहे का? नाही. मग काय कळालं? तास काटा मिनिट काटा एकमेकांना भेटतात, कोणत्या वेळी भेटतात, यासाठी सूत्र आहे 60 एच भागिले 11. बरोबर. आता पुढचं उदाहरण तुमच्यासाठी बघा बरं, जमेल का सोडवायचं आणि उत्तर कमेंट करायचं बरं का. प्रश्न पाचवा काय देतोय प्रश्न बघा, दुपारी 3 ते 4, 3 ते 4 हा प्रश्न आहे तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ जो पाहिजे त्यालाच कळत नाही 3 ते 4 काय. 3 ते 4च्या दरम्यान तास काटा मिनिट काटा एकमेकांना कधी भेटतील या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं. आणि हो, जर गणिताचे बेसिक कॅल्क्युलेशन वीक आहे तर आरंभ 1.0 बेसिक कोर्स हा लॉन्च केलेला आहे, याची लिंक कुठे आपल्या बायोमध्ये. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas, याला फॉलो करा, याला शेअर करा आणि हो, नुसतं फॉलो शेअर करू नका तर सबस्क्राईब सुद्धा करा बरं का. खूप खूप धन्यवाद.